मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपले ज्यांच्यासोबत घनिष्ठ संबंध असतात असे व्यक्ती जर वेळेतच बदलले, सर्व काही ठरलेले आहे आणि ठरल्यानुसार त्या नात्यामध्ये होत नाही आणि लगेचच समोरचे व्यक्ती हे बदलून जातात, तर मित्रांनो आपल्याला खूप अशा वेळेस त्रास होतो. आपण नात्याबाबत खूप निराश होतो. आपण या व्यक्तीसोबत नाते जुळवायला नको होते, तर असेच विचार आपण करत असतो. मित्रांनो, आपल्याही संदर्भात असेच झाले असेल, आपल्या समोरचे व्यक्ती, नात्यातले व्यक्ती, आपल्या जवळचे व्यक्ती हे बदलताना दिसत असेल तर अशावेळी त्रास होऊ नये म्हणून कुठली काळजी आपण घेतली पाहिजे? तर मित्रांनो, अशावेळी आपण हेच जाणून घेतले पाहिजे की लोक वेळेनुसार बदलत नाही, लोक वेळेनुसार वागत नाही, तर नक्कीच वेळेनुसार त्यांचे सत्य जे आहे ते समोर येते आणि हे सत्य आपल्याला पाहायला मिळते. म्हणून अशाच पद्धतीचे आपण अनुभव घेत असाल तर नक्कीच समजावे की वेळेनुसार त्यांची सत्यता आपल्याला पाहायला मिळालेली आहे. यातूनच आपण बोध घेणे शिकलो पाहिजे. यातूनच आपण असे शिकले पाहिजे की नक्कीच या गोष्टी या समोर येणार आहे, या गोष्टी समोर होणार आहे, आपण यानुसार आता कशी तयारी ठेवायला पाहिजे. मित्रांनो, सतत तपासत शिकत राहिलो तर नक्कीच याचा त्रास आपल्याला होणार नाही. मित्रांनो, जीवनाची सत्यता याच पद्धतीने जाणणे आपण शिकलो पाहिजे. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.